नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
ही मानाची कुस्ती आहे. ही आपण योग्य प्रमाणे आदरणीय निलेशजी ठाकरे, आदरणीय आमचे संत, आमचे आबासाहेब, पंकज दादा, सर्व कंपनी आहे बल्हाण्याची सामाजिक. बल्हाणे बी एक संतांची भूमी आहे, लक्षात घ्या. सर्व सण तिथे साजरे होत असतात, नामसप्ताह असतो, सर्व काही. गाव असं लेवलला आहे. बघून या बल्हाणे गाव कसं आहे, काय आहे, आम्ही तर पाहिलेलंच आहे. बटूआप्पा पवार हे देखील या ठिकाणी आलेले आहेत. संभाजी डोले यांचा मनपूर्वक सर्वांचा मी आभार मानतो. श्रीराम चॅनलचे आमचे चॅनल होता. कुस्तींचा निर्णय पंचांनी ऐकायचा आहे. शाबास की जय. जंगी कुस्ती. हा हा बटूआप्पा पवार यांचा सत्कार राहिलेला आहे, इथं कड्यामध्येच करून घ्या. धन्यवाद. आप्पांनी स्वीकारलेला आहे. आता गंगोत्री चारीधाम करून आले, चारीधाम करून आले बरं का. हा, बद्रीनाथ, केदारनाथ. अरे भाजी मार्केट, क्रांती भाजी मार्केट यांच्यातर्फे सुद्धा कुस्ती 1100 रुपयाची लावली जाईल. पंचांचा निर्णय तो अंतिम निर्णय. पंचांनी ध्यान द्या, आणि तर पंचांना काढण्यात येईल, लक्षात घ्या. वॉर्निंग देतो मी. माझं थोडं कडं बोलणं आहे, कोणी का असे ना. पंचांनी व्यवस्थित निर्णय द्यायचा आहे. पंच आपण काय ठेवतो, कोणाची बाजू घ्यायची नाही, गावाचा असो बाहेरचा असो. चला बसून घ्या बाकीचे पंच. अर्जुन आणि परवीन या दोघं पैलवानांची. अर्जुन हा धुळ्याकडचा आहे, थोडा ग्रामीण भागचा आहे, आणि परवीन आमचा चिखली भवानी खेडापीकडचा आमचा माणूस आहे. दोघं आमचेच आहे, हे लक्षात घ्या. श्रीराम विपू चॅनलचे सांडेरचे यांचं महाराष्ट्रात देखील सर्व राज्यांमध्ये आहे. एक आदिवासी बांधव आपला मुलगा आहे, कौतुक करावा लागतो, लक्षात घ्या. प्रमुख पाहुणे अशोक दादा, परवीन दादा, सर्व देखील, परिभाऊ चौरे देखील या पैलवानांना आशीर्वाद देत आहेत. मध्ये या, मध्ये आमचे पोलीस बांधव या ठिकाणी आलेत, मी त्यांचा आभार मानतो. हात जोडून विनंती, होमगार्ड साहेब यांचा पण आभार मानतो. पुढच्या वर्षी आपल्याला मार्केट करायची, मार्केट या ठिकाणी पिंपळ जशी मार्केट आहे तशी बॅरिकेड करून घ्यायची आणि मोठं कडं करायचंय जरा पुढच्या वर्षी. रहे जिंदा तो हम फिर मिलेंगे, हमारा क्या भरोसा है, हम आज है कल नहीं है. किती पाऊस आला तरी कुस्त्या होतील. हे बादल वरती पण रिमझिम कधीतरी पाऊस पडण्याची शक्यता असते. आता तर खुल्ला आहे. वा, इतर कोणीच फिरू नका, बाकीच्यांनी बसून घ्या. पंच इतर तर कोणी बसू नये. शिवाजी भाऊ लक्ष द्या.
क्या बात है, हमारे पहलवान कुश्ती लड़ने जा रहे प्रवीण भाई, और दोनों नारंगी जांग वाले धुलिया तरफ के हैं और साधारण नीली जांग के हमारे प्रवीण जी पहलवान है। इन दोनों में लड़त हो जा रहे हैं मेरे दोस्तों. ये आवाज है, क्या बात है. पिंपळनेर आणि बलाण्याचं एक जवळचं नातं आहे. दरवर्षी कोणी कोणी येत असतो पैलवान. थोडा उशीर होत आहे, पण चांगल्या कुस्त्या होत आहेत. चला, मध्ये घ्या रोहिदास पैलवान यांना मध्ये घ्या. हो, उद्या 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 पैलवान आणि कुस्ती पूर्ण होईल. जगदीश जाधव हा पैलवान सुद्धा देखील या ठिकाणी आलेला आहे. त्याची कुस्ती पहिलीच लावली गेली असती, परंतु प्रवीण दादा हा आला आहे या ठिकाणी. पिंपळ्याचे बी चार पाच पैलवान आहेत, त्यांच्या लावले जातील. राग मानून घेऊ नका. माझं बोलणं देखील थोडं कडक असतं, परंतु नियमानुसार असतं. सरळ माणूस काही टायमाला कोणाला चालत नाही, हे निश्चित असतं. मी देखील जवळ घेतलेला आहे, अभ्यास केलेला आहे.
गरम आहे रे ना.
शेतकी संघाचे आदरणीय उमाकांत बिरारीस यांच्यातर्फे सुद्धा 1100 रुपयाची कुस्ती लावली. माझे मित्र, माझे लहान बंधू, कमी वयात त्यांनी प्रगती केलेली उमाकांत बिरारीस. हो, त्यांचा चिरंजीव मोठा पदवीधर आहे देखील. त्यांचं मनपूर्वक मी आभार मानतो. 1100 कुस्ती, 1100 रुपयाची लावली. थांबा, काही करू इथं मध्ये नाही यायचं. मी जागेवर लावेल, मला कोणता कुस्तीवर पैलवान लावायचंय? अरे कोणी द्यायचं? मध्ये यायचं नाही, आम्ही लावू तिकडं. गर्दी करायचं नाही तिकडे, तिकडे मी लावेल कुस्ती. पंचांचं काम पंचांनी करायचं. बडू आप्पा यांनी देखील लक्ष द्या, चांगल्या कुस्त्या लावायच्या. बडू आप्पा पवार. आणि नुरा कुस्ती अजिबात चालणार नाहीये. नुरा म्हणजे तुम्हाला माहिती आहे ना, आपसमध्ये कुस्त्या करायच्या नाही, लक्षात घ्या. जिद्द आणि चिकाटीचा जो खरा असतो तोच खरा पैलवान असतो. नाही तर मित्र मित्र कुस्ती करून घेतात, तशी कुस्ती करायची नाही.
Hello, hello.
Chandrakant दाभाडे, परवीनने कुस्ती मारली अतिशय चांगली. जिद्द आणि चिकाटीची कुस्ती या पैलवाने मारली. चला, वरती जायचं बक्षीस घ्यायला. जा वरती.
वरती कोणी जाऊ नका. भाऊ, प्रवीण दादाच्या हस्ते बक्षीस, अशोक दादा, आदरणीय संतचे पंकज दादा दुसानेजी, निलेश महाराज. जास्त वरती कोणी जाऊ नका, खालून देऊन देऊन घ्या. वरती कोणीच जाऊ नये, फक्त पैलवान जाईल. इथे तर कोणी उभे राहू नका तिथं. द्या देणगी देऊन द्या त्या पैलवानाला. दोघं पैलवानांची कुस्ती चांगली होती. सगळ्यांनी फिरते राहा, फिरते राहायचं लक्षात घ्या. फिरते. ए भैया, ए पैलवान जरा बडू आप्पा, आप्पा याने कुस्ती.